दादा, अरे 7 दिवसावर आले लग्न, सगळी तयारी झाली, पण फर्निचरचं काय?
हा. गृहवस्तू भांडार. 10 ठिकाणी फिरण्यापेक्षा आपल्याला हव्या असलेल्या वस्तूंच्या हजारो व्हरायटीज एकाच ठिकाणी पाहायला मिळतात, फक्त गृहवस्तू भांडारमध्ये.
राहुरीमध्ये तहसीलदार मिलींद कुलथे यांच्या हस्ते मुख्य शासकीय ध्वजारोहण सोहळा पार पडलाय. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी भारताचे संविधान जे लिहिलं ते समितीनं 26 नोव्हेंबर 1949 रोजी दिलं आणि 26 जानेवारी 1950 पासून भारतीय संविधान अंमलात आलं. त्याची आठवण म्हणून 26 जानेवारी हा दिवस प्रजासत्ताक दिन म्हणून साजरा केला जातो. या दिवशी देशभरात राष्ट्रध्वजाचं आरोहण होऊन त्याला वंदना दिली जाते. काल राहुरी शहरासह तालुक्यामध्ये मोठ्या उत्साहात प्रजासत्ताक दिन सर्वत्र साजरा झाला. सरकारी कार्यालय, सर्व शाळा, महाविद्यालय, राहुरी न्यायालय या ठिकाणी झेंडावंदन झालं. तर मुख्य शासकीय ध्वजारोहण सोहळा राहुरीचे तहसीलदार मिलींद कुलथे यांच्या हस्ते तहसील कार्यालयाच्या प्रांगणामध्ये पार पडला.
महसूल प्रशासनातर्फे सर्व राहुरी तालुक्यातील तमाम जनतेला आज भारतीय प्रजासत्ताक दिनाचा 74वा वर्धापन दिन आहे. त्यानिमित्तानं मी शुभेच्छा देतो आणि आजच्या दिवशी खरोखर आवाहन करतो. आपल्या सगळ्यांना माहीत आहे की 31 तारखेपर्यंत जे काही मागासवर्गीय आयोगाचं सर्वेक्षणाचं कामकाज जे सुरू आहे, आमचे सगळ्या प्रकारचे जे काही कर्मचारी आहेत ते प्रत्येक कुटुंबाला भेट देऊन त्या ठिकाणी सर्वे करणार आहेत. तर या निमित्तानं नागरिकांना आवाहन करतो की सदरच्या सर्वेचं कामकाज पूर्ण होण्याच्या दृष्टिकोनातून प्रशासनाला सर्व नागरिकांनी सहकार्य करावं. जय हिंद.
यावेळी पोलीस निरीक्षक संजय ठेंगे, मुख्य अधिकारी ज्ञानेश्वर ठोंबरे, नायब तहसीलदार सचिन आवटी यांची उपस्थिती होती. तर विद्यामंदिर प्रशालेच्या विद्यार्थ्यांनी भारतीय संविधानाच्या उद्देशिकेचं सामूहिक वाचन केलं. यावेळी स्वातंत्र्य सैनिकांचे नातेवाईक, ज्येष्ठ नागरिक आणि महिला यांची उपस्थिती होती. तर रिपब्लिकन सेनेच्या वतीनं भरत भांबळ यांनी झेंड्याला सलामी दिली. सुहास जाधवसह Sharad Pacharne, C news Marathi, Rahuri. Doctor Pawse अर्धांगवायू पुनर्वसन आणि निसर्गोपचार केंद्र. निसर्गरम्य आणि प्रदूषणमुक्त वातावरणात 20 कॉटचे उत्तम मशिनरी आणि सर्व सुविधा उपलब्ध असलेले सुसज्ज निसर्गोपचार केंद्र. अर्धांगवायू, मान, पाठ, कंबर आणि सांधेदुखी, हातापायांना मुंग्या येणं, टाचदुखी, चेहऱ्याचा पॅरालिसिस, ॲक्युपंक्चर, फिजिओथेरपी, जलचिकित्सा, बाष्पचिकित्सा, योग चिकित्सा, मालिश चिकित्सा, चुंबक चिकित्सा, आहार चिकित्सा आणि माती चिकित्सा. संपर्क डॉक्टर रमेश पावसे, ठिकाण हिवरगाव पावसा, रायतेवाडी रोड, तालुका संगमनेर. संपर्क 9623256722.